उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली,
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली. उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली.
कारण का भाग्य इतकं चांगलं आहे, कारण का आज आषाढी एकादशी आणि आपले जे शेठ आहेत आलमचंद गादिया सेठ, बरोबर आहे का? हा, कारण का त्यांचा वाढदिवस बघा ना, भाग्य उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. कारण का वाढदिवस होतात, कारण का शेठनी लक्षात ठेवा, जे हे वैभव उभा केलं, बरोबर आहे का? हे नागनाथ मंदिर इथं वडा होता, कारण का इथं येता येत नव्हतं, पण शेठनीच लक्षात ठेवा ह्या ठिकाणी एक वैभव निर्माण केलं. कारण का इथं तुमचं आमचं उजळले भाग्य आता, भाग्य उदय आणलं शेठजीनी. कारण का एवढं कार्य त्याने मोठं केलं, पण ती कार्य जर मोठं केले असेल त्यांचं लक्षात ठेवा किती 81 वर्ष. कारण का त्यांच्या कार्यामुळं 81 वर्ष जीवन या मृत्यू लोकामध्ये आहेत, अजून 100च्या पुढे जातील, लक्षात ठेवा. कारण का त्यांचं कार्य एवढं मोठं आहे, एवढं कार्य मोठं आहे, लक्षात ठेवा. कारण का ह्या ठिकाणी येऊन, कारण त्या वड्यामध्ये येऊन नागनाथ मंदिर आणि जागृत ते देवस्थान आहे, लक्षात ठेवा.
हेची आम्हा करणे काम, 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 हेची आम्हा काम, हेची आम्हा करणे काम.
हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. कारण का गादिया शेठनी काय केलं? कारण का हेच कामासाठी आम्ही आलो. कुणासाठी आलो? ह्याच कारणासाठी आम्ही आलो. हेच आम्ही काम करणार. आणि काय करणार आम्ही? हे आणि बीज वाढविणार. काय वाढविणार? इथं हरिपाठ सप्ताह असतो. हे कार्य आम्ही करणार. हे गादिया शेठांचं कार्य आहे. त्यांना म्हणून ह्या वारकरी संप्रदाय नियमाप्रमाणे केक कापत असेल, लक्षात ठेवा, केक कापू नका बरं का. ज्ञानोबारायांची ओवी आहे, जवा जवा बालवाडिये तवा तवा भोजनातिथी कोळे, आयुष्य निमिले ऐसे मृत्यूसी जाणे. कारण का आपल्या हाताने आपलं आयुष्य कापून घेऊ नका. पहिलं वर्ष झालं, दुसरं वर्ष, संतांचा आशीर्वाद घ्या.